नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
राज्यात अवकाळीच्या वातावरणाची निर्मिती झाली आहे. मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यातील काही भागात विजांसह अवकाळी पावसाचा अंदाज आहे. तर अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण राहील असाही अंदाज हवामान विभागाने दिलाय. हवामान विभागाने आज धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर जिल्ह्यात ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा अंदाज दिलाय. तर वाशिम, नागपूर, बुलढाणा, अकोला, अमरावती, नांदेड, हिंगोली, परभणी जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह अवकाळी पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. यावेळी तीस ते चाळीस किलोमीटर प्रतितास वेगाने वारेही वाहतील असाही अंदाज हवामान विभागाने दिलाय. उद्या परभणी, हिंगोली जिल्ह्यात ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा अंदाज देण्यात आलाय. तसंच वाशिम, नागपूर, गडचिरोली, अमरावती, नांदेड जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह अवकाळी पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. तर भंडारा, चंद्रपूर, गोंदिया, वर्धा, यवतमाळ जिल्ह्यात विजा आणि ढगांच्या गडगडाटासह अवकाळी पावसाचा तसेच काही ठिकाणी गारपिटीचा ऑरेंज अलर्टही हवामान विभागाने दिलाय. शनिवारी नांदेड, धाराशिव जिल्ह्यात ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा अंदाज देण्यात आलाय. तसेच यवतमाळ, नागपूर, गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, लातूर जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह अवकाळी पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. तर गोंदिया, वर्धा जिल्ह्यात विजा आणि ढगांच्या गडगडाटासह अवकाळी पावसाचा तसेच काही ठिकाणी गारपिटीचा ऑरेंज अलर्टही हवामान विभागाने दिला. रविवारी देखील राज्यात काही भागात हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय.